नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव गोकुळ जाधव सर. स्वागत आहे आपलं infinity police bharti अकॅडमी या यूट्यूब चॅनलवरती. तर आज आपण बघणार आहोत मागच्या वर्षी जे काही पोलीस भरतीला प्रश्न आले होते त्या संदर्भात जरा चर्चा करणार आहोत. तर सगळ्यात पहिल्यांदा एक सगळ्यांना रिमाइंडर म्हणून ध्येयवर्दी 2.0 बॅच नावाची बॅच आम्ही सुरू केलेली आहे, जिच्यामध्ये आपल्याला ऑनलाईन आणि लाईव्ह लेक्चर, त्याचबरोबर लाईव्ह लेक्चरचं रेकॉर्डेड लेक्चर आपल्याला मिळणार आहेत. त्याची नवीन बॅच आता सुरू होत आहे, ती आपल्याला फक्त 599मध्ये मिळत आहे. आपल्याला PDF स्वरूपामध्ये नोट्स मिळणार आहेत आणि लाईव्ह लेक्चरनंतर रेकॉर्डेड लेक्चर देखील आपल्याला मिळणार आहेत. त्यामुळे जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी ही जी काही बॅच जॉईन करून घ्यायची आहे. पुढे जाऊया. आता कोल्हापूर जिल्ह्याला चालक पोलीसला कोणकोणत्या प्रकारचे प्रश्न आले होते त्या संदर्भात आपण डिस्कशन करणार आहोत. मागच्या वर्षी 2024ला जी काही परीक्षा झाली होती त्याच्यामध्ये कोणकोणत्या प्रकारचे प्रश्न आले होते ते आपण बघूया. सगळ्यात पहिला प्रश्न आहे, 2024मध्ये ऑलिम्पिक स्पर्धा कोणत्या देशात आयोजित करण्यात आली होती? जर्मनी, फ्रान्स, रशिया की स्पेन? जर्मनी, फ्रान्स, रशिया की स्पेन? कोणत्या जिल्ह्यामध्ये, सॉरी कोणत्या देशामध्ये ही जी काही स्पर्धा आहे ती आयोजित करण्यात आली होती सांगा बरं. तर लक्षात घ्या, पहिला जर्मनी, दुसरा फ्रान्स, तिसरा रशिया, चौथा स्पेन. याच्यामध्ये उत्तर काय? फ्रान्स हे उत्तर आहे. फ्रान्समधील पॅरिसमध्ये ही स्पर्धा जी काय आहे ती आयोजित करण्यात आली होती. फ्रान्स देशातील पॅरिस ठिकाणी ही स्पर्धा आयोजित करण्यात आली होती. ते एक प्रश्न आला होता एकदा की कोणत्या नदी किनारी होती, तर नदी कोणती होती? सेन नावाची नदी होती. ठीक आहे, सेन नावाची नदी होती, त्या नदीवर हा जो काही खेळ रंगला होता. आता एक लक्षात घ्या, पोलीस भरतीसाठी जे काही महत्त्वाचे खेळ असतात जे बरेचसे न्यूजमध्ये असतात, तर त्याविषयी परीक्षेला बऱ्याच वेळेला प्रश्न विचारले जातात. बऱ्याच वेळेला ऑलिम्पिकवरती असतात, क्रिकेटवरती असतात, हॉकी, टेनिस यासारखे जे काही विविध खेळ आहेत त्यांच्यावरती बऱ्याच वेळेला प्रश्नही येतात. <clears throat> महाराष्ट्राचे राज्यपाल म्हणून खालीलपैकी कोणाची नेमणूक झाली आहे? जिशुदेव शर्मा, संतोष कुमार गंगवार, ओमप्रकाश माथुर की CP Radhakrishnan? कोणाची राज्यपाल म्हणून नियुक्ती झाली सांगा बरं. ऑनलाईन म्हणून लवकर सांगा की कोणाची नियुक्ती झाली राज्यपाल म्हणून? CP Radhakrishnan. ठीक आहे, कोणाची नियुक्ती झालेली आहे? CP Radhakrishnan यांची नियुक्ती झालेली आहे. आता CP Radhakrishnan कोण आहेत? तर CP Radhakrishnan हे महाराष्ट्र राज्यपाल आहे. आणि राज्यपालाची नियुक्ती कोण करतं? राज्यपालाची नियुक्ती कोणामार्फत होते?
राष्ट्रपती मार्फत होते. ठीक आहे, राज्यपालाची नियुक्ती कोणामार्फत होते? राष्ट्रपती मार्फत होते, हे मी लक्षात ठेवायचे. आता राज्यपाल हे पद कोणत्या कलमाअंतर्गत येतं? कलम 153. ठीक आहे, तर राष्ट्रपतीचा कलम काय आहे? कलम 52. राष्ट्रपतीचा कलम काय आहे? कलम 52. तर राज्यपालाचा कलम 153. राज्यपालाला शपथविधी, राज्यपालाला शपथ कोण देतं? शपथ कोण देतं? राष्ट्रपती. सॉरी, राज्यपालाला शपथ कोण देतं? न्यायाधीश. कोणते न्यायाधीश? उच्च न्यायालयाचे न्यायाधीश. ठीक आहे, म्हणजे त्या त्या राज्याचं जे काही उच्च न्यायालय आहे त्या उच्च न्यायालयाचे न्यायाधीश हे राज्यपालाला काय देतात? शपथविधी देतात. त्यांना पदावरून दूर कोण करू शकतं? राज्यपालाला पदावरून दूर करण्याचा अधिकार कोणाला आहे? राष्ट्रपतीला. ही एक गोष्ट लक्षात घ्या. ठीक आहे, आणि यांचे कलम देखील फार महत्वाचे आहेत. कलम 153 परीक्षेला विचारले जातात. त्यानंतर पुढचे पण कलम आहे त्याच्यामध्ये राज्यपालाचे. राज्यपाल हा कलम 213 प्रमाणे, कलम 213 प्रमाणे वटहुकूम जाहीर करू शकतो. वटहुकूम जाहीर करू शकतो. पुढे जाऊया. महाराष्ट्र शासनाचा लाडली बहीण योजनेचा लाभ कोणत्या वयोगटातील महिलांना होणार आहे? 25 ते 65, 25 ते 70, 21 ते 65 की 20 ते 50? कोणत्या वयातल्या बहिणींना होणार आहे सांगा बरं? कोणत्या वयात, कोणता वय आहे, कोणत्या वयाची कॅटेगरी आहे त्यांच्यामध्ये त्यांना लाभ मिळणार आहे? बरोबर आहे, 21 ते 65 वर्ष वयापर्यंतच्या महिलांना लाडकी बहीण योजनेचा काय मिळणार आहे? लाभ मिळणार आहे. ठीक आहे, त्याच्यामध्ये 1500 रुपये मिळत होते, ते अजून मिळत आहेत. 1 जुलै 2024 पासून लागू असलेल्या 3 नवीन फौजदारी कायद्याअंतर्गत कोणत्या कायद्याचा समावेश होत नाही? नाही विचारलंय. भारतीय न्याय संहिता, भारतीय दंड संहिता, भारतीय नागरी सुरक्षा संहिता ही भारतीय साक्ष्य अधिनियम. काय बरं नवीन फौजदारी कायद्यानुसार सांगा बरं. तर लक्षात घ्या, त्यांनी विचारलंय नाही तर नाही काय याच्यामध्ये? तर भारतीय दंड संहिता नाही याच्यामध्ये, भारतीय न्याय संहिता, भारतीय नागरिक सुरक्षा संहिता, भारतीय साक्ष्य अधिनियम हे तिन्ही पण कायदे हे नवीन फौजदारी कायद्याअंतर्गत आलेले आहेत. ठीक आहे, तिन्ही कायदे जे आहेत ते नवीन फौजदारी कायद्याअंतर्गत आलेले आहेत, ज्यांची अंमलबजावणी 1 जुलै त्यांची अंमलबजावणी 1 एप्रिल 2025 पासून झालेली. लक्षात घ्या, त्यांची अंमलबजावणी 1 एप्रिल 2025 पासून झालेली. ठीक आहे, पुढे जाऊया. भारतीय लष्करात दाखल झालेले पहिले स्वदेशी आत्मघातक ड्रोन कोणते आहे? भारत एक, आकाश एक, नागास्त्र एक, ब्रह्मास्त्र एक. कोणतं आहे बरं पहिले स्वदेशी आत्मघाती ड्रोन? तर याचं उत्तर काय मित्रांनो? नागास्त्र एक. ठीक आहे, नागास्त्र एक हे पहिले स्वदेशी आत्मघातकी ड्रोन तयार केलेले. ब्रह्मास्त्र नाही, नागास्त्र. ठीक आहे, पुढे जाऊया. युनेस्कोच्या जागतिक वारसा स्थळ यादीत समाविष्ट करण्यात आलेले मोईदाम हे ऐतिहासिक स्थळ कोणत्या राज्यात आहे? बिहार, ओरिसा, मेघालय, आसाम. मोईदाम हे कोणत्या ठिकाणी बरं? बरोबर, ठीक आहे, याचं उत्तर काय? आसाम राज्यामध्ये. कोणत्या राज्यामध्ये मोईदाम? आसाम राज्यामध्ये. मेघालय नाही आहे, आसाम राज्यामध्ये. ठीक आहे, मेघालय नाही याचं उत्तर. याचं उत्तर काय? आसाम राज्यामध्ये मोईदाम हे जागतिक वारसा स्थळ आहे, लक्षात घ्या. आता हे जे काही मोईदाम आहे, मोईदाम म्हणजे काय तर ती एक दफनभूमी आहे. दफनभूमी. आता तुम्ही म्हणाल दफनभूमीला जागतिक वारसा स्थळ यादीमध्ये का टाकलं? कारण की तिथल्या लोकांची संस्कृती आहे ती, तिथल्या लोकांची एक पर्टिक्युलर त्या पद्धतीची दफनभूमी आहे जी जगामध्ये कुठेच नाही आहे. दुसरी गोष्ट म्हणजे ते पूर्वीचा एक राजा होता, त्या राजाच्या काळापासून ही दफनभूमी तिथे कंटिन्यू आहे. जसं आता इजिप्तचे पिरॅमिड आहे, तर इजिप्तचे पिरॅमिड हे काय, ते एक दफनभूमी आहे, बरोबर का नाही? इजिप्तचे पिरॅमिड दुसरी दुसरं काही नसून ती दफनभूमी आहे. त्याच पद्धतीने हे मोईदाम देखील काय तर दफनभूमी आहे. ते they are pyramids of India, ते भारताचे पिरॅमिड्स आहेत. ठीक आहे, छोटेसे पिरॅमिड्स आहेत भारताचे. म्हणजे भारताची इजिप्तसारखीच एक संस्कृती भारतामध्ये होती आसाममध्ये, ज्यांनी अशा पद्धतीने दफनभूमी बनवलेलं आहे. तर ते कुठे? मोईदाममध्ये, आसाममध्ये. ठीक आहे, म्हणून त्यांना जागतिक वारसा स्थळ यादीमध्ये टाकलेले. संरक्षण मंत्री राजनाथ सिंग यांनी 1 जानेवारी 2024 रोजी कोणत्या ठिकाणी पूर्णतः मुलींच्या पहिल्या सैनिकी शाळेचे उद्घाटन केले? म्हणजे मुलींसाठी खास ती पहिली सैनिकी शाळा होती. द्वारका गुजरात, उज्जैन मध्य प्रदेश, नाशिक महाराष्ट्र की वृंदावन उत्तर प्रदेश? कोणत्या ठिकाणी मुलींची पहिली सैनिकी शाळा उभारली? सांगा बरं.
बरोबर आहे. नवीन 12 किल्ले वारसा स्थळामध्ये गेलेत शिवाजी महाराजांचे, त्यापैकी एक किल्ला हा तमिळनाडूमधला आहे आणि बाकीचे 11 किल्ले हे महाराष्ट्रातले, बरोबर का नाही? त्याविषयी देखील माहिती घेऊन ठेवा की कोणकोणते किल्ले शिवाजी महाराजांचे हे जागतिक वारसा स्थळ यादीमध्ये गेले आहेत. आणि अजून शिवाजी महाराजांवरती 100% कुठे ना कुठे प्रश्न येईलच पोलीस भरतीला, त्यामुळे ते सुद्धा तुम्हाला काय करायचंय, करायचंय. ठीक आहे. हां, आता लक्षात द्या, याचं उत्तर काय आहे? वृंदावन. ठीक आहे, वृंदावन हे उत्तर आहे उत्तर प्रदेशमध्ये. खालीलपैकी कोणी हेवनली आयलँड ऑफ गोवा या पुस्तकाचे लेखन केले आहे? जयराम रमेश, शशी थरूर, PS Sreedharan Pillai की प्रमोद सावंत? कोणत्या व्यक्ती हेवनली आयलँड्स ऑफ गोवा या पुस्तकाचे लेखन केले आहे? सांगा बरं. तर लक्षात घ्या, याचं उत्तर काय आहे? तर PS Sreedharan Pillai, PS Sreedharan Pillai याचं उत्तर आहे, PS Sreedharan Pillai. ठीक आहे, पुढे जाऊया. महाराष्ट्राची पहिली महिला पोलीस महासंचालक कोण आहे? अतिशय बेसिक प्रश्न आहे हा. संजय पांडे. तर महिला पोलीस महासंचालक मध्ये ऑप्शन तरी हा का दिला? मोठा प्रश्न आहे. ऑप्शन हा कसा दिला? संजय पांडे, विवेक फणसाळकर, रजनीश शेठ, रश्मी शुक्ला. आता ज्याला माहिती नाही त्याला सुद्धा माहिती असेल, म्हणजे त्याला उत्तर देता येईल की महिला कोण याच्यामध्ये आणि पुरुष कोण, बरोबर का नाही? तर ठीक आहे, याचं उत्तर काय? अर्थातच लक्ष्मी शुक्ला आहे. आता इथे 3 ऑप्शनमध्ये कोणीतरी कसं त्यांच्याकडून चूक झाली माहित नाही पोलीस भरतीवाल्यांकडनं असो. तर याचं उत्तर काय? रश्मी शुक्ला. राष्ट्रीय पर्यावरण अभियांत्रिकी अनुसंधान संस्थेचे मुख्यालय कोणत्या ठिकाणी आहे? पुणे, नागपूर, मुंबई, कोलकाता. पुणे, नागपूर, मुंबई की कोलकाता? कुठे आहे बरं? राष्ट्रीय पर्यावरण अभियांत्रिकी अनुसंधान संस्था कुठे आहे ती? नागपूरमध्ये. ठीक आहे. राष्ट्रीय पर्यावरण अभियांत्रिकी जी काही अनुसंधान आहे, ज्याला आपण नीरी असं म्हणतो, नीरी, नीरी म्हणजे काय? National environmental engineering institute. ठीक आहे, त्याला आपण नीरी असं म्हणतो. पृथ्वीचे प्रावरण व गाभा यांच्यातला विलगतेला कोणत्या विलगता म्हणतात? कॉनरेड, मोहो, गटेनबर्ग की मिलर? कोणती विलगता म्हणता बरं याला?
कोणत्या प्रकारची विलगता म्हणतात? हा MPSCचा प्रश्न आहे ॲक्च्युली, पण तरी पोलीस भरतीला टाकलेला आहे. म्हणून कधी पण अभ्यास करताना पोलीस भरतीचा थोडीफार MPSCचा पण त्याच्यामध्ये वाटा ठेवायचा, आपला MPSC level पण थोडीफार ठेवायची, जेणेकरून पुढे जाऊन प्रॉब्लेम नको. तर याचं काय गटेनबर्ग, ठीक आहे, गटेनबर्ग विलगता असं म्हणतात. ठीक आहे, पुढे जाऊया. ज्यामध्ये गरजेपेक्षा जास्त लोक काम करताना दिसतात, त्यापैकी काही मजुरांना कामावरून कमी केले तरी त्यांच्या उत्पादनावर त्याचा परिणाम होत नाही, अशा बेरोजगारीला काय म्हणतात? संरचनात्मक बेरोजगारी, प्रच्छन्न बेरोजगारी, सुशिक्षित बेरोजगारी की चक्रीय बेरोजगारी? म्हणजे काही लोकांना आता समजा उदाहरणार्थ काय, आता गावाकडं कसं असतं, तर समजा एक काम आहे, त्या कामासाठी 4 माणसं पुरेशी, ठीक आहे, पण त्या 4 ऐवजी त्या ठिकाणी 10 लोक काम करते, तर त्या उरलेल्या 6 लोकांची काहीच गरज नाही, पण तरीसुद्धा ते त्या ठिकाणी काम करताय, मग त्याला कोणत्या प्रकारची बेरोजगारी म्हणतात? प्रच्छन्न बेरोजगारी. त्यांनी काय सांगितलं याच्यामध्ये की गरजेपेक्षा जास्त लोक काम करताना दिसत आहे, पण त्या काही कामगारांना कामावरून कमी केले तरी उत्पादनावर परिणाम होणार नाही. म्हणजे त्या 10 जणांपैकी 6 जणांना जरी कामावरून काढून टाकलं तरी त्या 4 जणांच्या कामाचा, म्हणजे 4 जण जरी कामावर राहिले तरी प्रोडक्टवरती काही परिणाम होणार नाही. ठीक आहे, तर त्याला कोणत्या प्रकारची बेरोजगारी म्हणतात? तर प्रच्छन्न बेरोजगारी. कोणत्या प्रकारची बेरोजगारी म्हणतात त्याला? प्रच्छन्न बेरोजगारी. त्याला इंग्लिशमध्ये डिस्गाईज अनएम्प्लॉयमेंट असं त्याला नाव आहे. सुएझ कालवा कोणत्या दोन समुद्रांना जोडतो? काळा तांबडा काळा समुद्र, भूमध्य समुद्र, तांबडा समुद्र की भूमध्य समुद्र, काळा समुद्र की तांबडा समुद्र, तांबडा समुद्र अरबी समुद्र. सांगा बरं कोणत्या दोन समुद्रांना जोडतो? तर याचं उत्तर काय मित्रांनो? तांबडा समुद्र आणि भूमध्य समुद्र या दोघांना हा सुएझ कालवा जोडतो. ठीक आहे, तांबडा समुद्र आणि भूमध्य समुद्र. ऑपरेशन पोलो या नावाने पोलीस कारवाई कोणते संस्थान भारतात विलीन करण्यात आले? जुनागड, काश्मीर, हैदराबाद की गोवा? सांगा बरं. जुनागड, काश्मीर, हैदराबाद की गोवा? सांगा बरं काय उत्तर याचं. तर लक्षात घ्या, याचं उत्तर काय? हैदराबाद. ठीक आहे, ऑपरेशन पोलो हे कोणत्या कारवाईसाठी वापरले होते? पोलीस कारवाईसाठी. आणि कोणत्या ठिकाणी? तो ऑपरेशन पोलो त्या ठिकाणी तो निजाम होता हैदराबादचा, तर हैदराबादच्या निजामाला त्या ठिकाणी पराभूत करण्यासाठी यांनी ऑपरेशन पोलो राबवलं होतं. हे कोणी राबवलं होतं? सरदार वल्लभभाई पटेल यांच्या नेतृत्वामध्ये. सरदार वल्लभभाई पटेल.
ठीक आहे, यांच्या नेतृत्वामध्ये हे अभियान राबवलं होतं, म्हणजे हे ऑपरेशन राबवलं होतं. आता जेवढे काही इम्पॉर्टंट ऑपरेशन झाले भारतामध्ये आत्तापर्यंत ते सगळे ऑपरेशन तुम्हाला करणं गरजेचं आहे, अतिशय महत्त्वाचं आहे. ठीक आहे, आता जसं इराक तुर्कस्तानमध्ये भूकंप झाला त्यावेळेस आपण ऑपरेशन दोस्त राबवलं होतं. ठीक आहे, ऑपरेशन गंगा असेल, ऑपरेशन कावेरी असेल, ऑपरेशन बरेच आहेत, ते सगळं ऑपरेशन करणं गरजेचं आहे. याच्यावरती परीक्षेला प्रश्नही येतात. मग ते ऑपरेशन आताचे असो जुने असो सगळं ऑपरेशन करणं गरजेचं आहे. जसं ऑपरेशन ब्ल्यू स्टार एक होतं, ऑपरेशन ब्ल्यू स्टार नावाचं एक होतं पूर्वी, ब्ल्यू स्टार. आता हे कुठं, तर आपल्याला माहिती आहे की सुवर्ण मंदिर आहे पंजाबमध्ये. तर सुवर्ण मंदिरावर जो काही दहशतवादी हल्ला झाला होता, भिंद्रनवाले जे सुवर्ण मंदिरामध्ये होते त्यांना बाहेर काढण्यासाठी ऑपरेशन ब्ल्यू स्टार राबवलं होतं. ठीक आहे, तर ह्या सगळ्या गोष्टी करणं गरजेचं आहे. भगवान गौतम बुद्धांचा जन्म लुंबिनी या ठिकाणी झाला. हे ठिकाण कोणत्या देशात आहे? भारत, भूतान, नेपाळ, म्यानमार. भारत, भूतान, नेपाळ की म्यानमार? सांगा बरं कोणत्या ठिकाणी आहे? तर गौतम बुद्धांचा जो काही जन्म आहे तो नेपाळमध्ये झाला आहे, नेपाळमधील लुंबिनी या ठिकाणी. ठीक आहे, गौतम बुद्धांचा जन्म लुंबिनी या ठिकाणी झाला आहे नेपाळमध्ये. 29 ऑगस्ट हा कोणाचा जन्मदिन राष्ट्रीय क्रीडा दिन म्हणून पाळला जातो? खाशाबा जाधव, PT Usha, Milkha Singh की मेजर ध्यानचंद? सांगा बरं. आता यासोबत एक गोष्ट सांगायची तुम्हाला मला की राज्य क्रीडा दिन केव्हा असतो आपला? राज्य क्रीडा दिन केव्हा असतो सांगा बरं? किती जानेवारीला असतो राज्य क्रीडा दिन? किती जानेवारी सांगा बरं? आणि तो कोणाचा आहे? पहिली गोष्ट म्हणजे याचं लक्षात घ्या की याचं उत्तर काय आहे? मेजर ध्यानचंद. ठीक आहे, 29 ऑगस्ट हा मेजर ध्यानचंद यांचा राष्ट्रीय क्रीडा दिन म्हणून साजरा केला जातो. आणि 15 जानेवारी हा राज्य क्रीडा दिन आहे जो खाशाबा जाधव यांचा जन्मदिन आहे. ठीक आहे, खाशाबा जाधव यांचा जन्मदिन आपण काय साजरा करतो? राज्य क्रीडा दिन. ठीक आहे, खाशाबा जाधव यांनी हेलसिंकी ऑलिम्पिकमध्ये हेलसिंकी ऑलिम्पिकमध्ये त्यांना मेडल मिळालं होतं. ठीक आहे, तर ते त्यांचा खेळ कोणता आहे? कुस्ती, अर्थातच कुस्ती खेळ होता त्यांचा. आणि पहिला व्यक्ती होता ज्याने भारतासाठी ऑलिम्पिकमध्ये वैयक्तिक प्रकारामध्ये काय मिळवलं होतं? मेडल मिळवलं होतं. आता हेलसिंकी कुठे आहे? हेलसिंकी कुठे सांगा बरं? फिनलँडमध्ये. कुठे आहे हेलसिंकी? फिनलँड.
आणि मेजर ध्यानचंद तर भारताचे हॉकीपटू होते. तर मेजर ध्यानचंद यांचं नाव पुरस्काराला दिलंय 2021 पासून. 2021 पासून यांच्या नावाने पुरस्कार सुरू केलाय, बरोबर का नाही? मेजर ध्यानचंद, त्याचं नाव आधी काय होतं? राजीव गांधी होतं, राजीव गांधी खेलरत्न होतं, बरोबर का नाही? आता काय केलंय तर मेजर ध्यानचंद असं केलंय, मेजर ध्यानचंद खेलरत्न पुरस्कार. खालीलपैकी कोणता पर्वत हा वली पर्वत नाही? हिमालय पर्वत, अँडीज पर्वत, ब्लॅक फॉरेस्ट की रॉकी पर्वत? आता वली पर्वत म्हणजे काय, तर जो वळ्या आहे त्याला अशा वळ्यांचा पर्वत, त्याला आपण म्हणतो वली पर्वत. आणि एक असतो ब्लॉक पर्वत, ब्लॉक म्हणजे अशा प्रकारे ब्लॉक, ठीक आहे, अशा प्रकारे ब्लॉक पर्वत. आता हा जो हिमालय पर्वत आहे, हिमालय, अँडीज आणि रॉकी हे पर्वत कसे आहे? वली पर्वत आहे. हिमालय कुठे? भारतामध्ये, बरोबर का नाही? अँडीज आणि रॉकी पर्वत कुठे? अमेरिकेमध्ये, दक्षिण अमेरिका, उत्तर अमेरिका. आणि हा ब्लॅक फॉरेस्ट पर्वत आहे, हा कशा प्रकारचा आहे? तर ठोकळा पर्वत आहे. ब्लॅक फॉरेस्ट हा पर्वत कशा प्रकारचा आहे? ठोकळा पर्वत. ठोकळा म्हणजे ब्लॉक केलेले त्याचे, ठीक आहे, कळलं का सगळ्यांना? पुढे जाऊया. जर्मन सिल्वर हा मिश्र धातू खालीलपैकी धातूंच्या कोणत्या धातूंच्या मिश्रणातून तयार होतो? तांबे जस्त कथील, तांबे जस्त निकेल, तांबे जस्त की तांबे कथील? सांगा बरं, कोणत्या धातूंपासून तो निर्माण होतो? काय उत्तर याचं? कोणत्या धातूंच्या मिश्रणातून हा तयार होतो? तर लक्षात द्यायचं उत्तर काय? तांबे जस्त निकेल आणि जस्त. तांबे, निकेल, जस्त यांच्या मिश्रणातून हा जर्मन सिल्वर धातू तयार होतो. मोझांबिक देशाची राजधानी कोणती? मापुटो, मोगादिशू, डेलागोलो की अंगोला? मापुटो, मोगादिशू, डेलागोवा की अंगोला? सांगा बरं, काय उत्तर याचं? हा, तर याचं उत्तर काय मित्रांनो? मापुटो. ठीक आहे. आता देशांच्या राजधान्या पण करणं गरजेचं आहे, फक्त राज्यांच्या राजधान्या करायच्या नाही, देश आणि त्यांच्या राजधानी देखील आपल्याला करणं गरजेचं आहे. तुम्ही आताच त्याची लिस्ट बनवून ठेवा की कोणकोणते देश महत्त्वाचे आणि त्यांच्या कोणकोणत्या राजधानी आहेत. ठीक आहे, आताच त्यांची लिस्ट तयार करून ठेवायची.
थोर समाजसुधारक राजर्षी छत्रपती शाहू महाराज यांचा जन्म कधी झाला? 20 जून 1874, 26 जुलै 1874, 25 जून 1874 की 25 जुलै 1874? कोणत्या वर्षी झाला बरं? शाहू महाराजांचा जन्म केव्हा झालाय? बरोबर आहे, काय उत्तर आहे याचं? 26 जून 1874 रोजी शाहू महाराजांचा जन्म झालाय. बरोबर का नाही मित्रांनो? ठीक आहे, तर अशा पद्धतीने हे आपले 20 प्रश्नांचं आज आपण विश्लेषण केलेले. अशाच पद्धतीचं विश्लेषण आपण रोज 3 वाजता येऊन लाईव्हमध्ये करत असतो. त्यामुळे रोज 3 वाजता आपण लाईव्ह यायचं आहे आणि अशाच पद्धतीने पोलीस भरतीच्या प्रश्नांचं, जीकेच्या विशेषतः प्रश्नांचं आपण विश्लेषण करत असतो आणि करत राहू. उद्या देखील नवीन जिल्हा, परवा देखील एक नवीन जिल्हा असेल आणि त्यामुळे जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत ही जी काही माहिती आहे किंवा हे जे काही व्हिडिओ आहे तो विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवा आणि सबस्क्राईब करा चॅनलला, लाईक करा आणि जास्तीत जास्त विद्यार्थ्यांना ही माहिती पोहोचवा. ठीक आहे, थांबू आपण इथे. सर्वांना जय हिंद.